नमस्कार, मी अनिरुद्ध ढके. मी सध्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात वनाधिकारी म्हणून कार्यरत आहे, पण याच्या व्यतिरिक्त मला खेळांमध्ये विशेष रुची आहे आणि chess म्हणा किंवा क्रिकेट अशा इतर खेळांबद्दल मी फेसबुक किंवा इतर ठिकाणी लिहितच असतो. तर रिसेंटली दिव्या देशमुखने जेव्हा आता चेसचा वर्ल्ड कप जिंकला, त्यानंतर फेसबुकवरचं लिखाण वाचून किंवा बाकी इतर मार्गाने संपर्क झाल्यामुळं बऱ्याच जणांनी विचारलं की chess आमच्या मुलाला मुलीला शिकायचा आहे. काही जणांनी शाळेतल्या मुलांसाठी विचारलं, आमच्या शाळेतल्या मुलांना chess शिकवायचा आहे, तर ह्याच्यासाठी यूट्यूबवर कुठलं चॅनल किंवा असं काय आहे का? तर मला वाटलं की आता यूट्यूबवर इतके हजारो लाखो चॅनल सध्या आहेत, तरीही chess मराठीमध्ये शिकवणारं चॅनल पण असेलच कुठलं तरी. पण बाकीच्या लोकांनी पण सांगितल्यावर मी पण स्वतः शोध घेऊन बघितला, तर मला पण असं चॅनल समाधानकारक जे म्हणजे स्टार्ट पासून ते शिकवल की म्हणजे ज्याला ॲब्सोल्युटली झिरो माहिती आहे चेसबद्दल, बोर्ड कसा लावायचा, काळे मोहरे काय, पांढरे मोहरे काय, नियम काय, इथून तर ह्याच्या संदर्भात मला तरी असं समाधानकारक स्टार्ट टू एंड गायडन्स देणारं चॅनल मिळालं नाही. असेल तर चांगली गोष्ट आहे. असं तुमच्या कुठलं बघण्यात चॅनल असेल तर मला पण नक्की कळवा. त्याच्यामुळं बऱ्याच दिवसापासून डोक्यात होतं की आता मी पण युनिव्हर्सिटी लेवलला ज्यावेळेस विद्यापीठात होतो त्यावेळेस ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटीच्या ह्याला सलग 4 वर्ष युनिव्हर्सिटीच्या टीममध्ये माझं सिलेक्शन झालं होतं. 1-2 वेळेस मी कॅप्टन पण होतो टीमचा. तर त्या मानाने मला जितपत येते, मी काय फार असा ग्रेट खेळाडू वगैरे नाही, पण मला जितकं येतं तितकं तरी सांगायचा एक प्रयत्न करावा म्हणून चांगलं सेटअप राहावं आणि पॉलिश्ड व्हिडिओ असावा पहिला. ह्या नादामध्ये बराच उशीर झाला आहे, त्याच्यामुळं आज ठरवलं की जे काही सेटअप असेल त्यात आपला कंटेंट महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळं सुरू करू आज कुठलीही परिस्थिती असेल तर. तर मराठीमध्ये आपण हे सिरीज करण्याचा विचार केला, ह्याचा हा इंट्रोडक्टरी भाग म्हणूया. त्याच्यानंतर तुम्ही पण सजेशन द्या की तुम्हाला किंवा तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी, शाळेतल्या मुलांसाठी कुठल्या प्रकारचं तुम्हाला ह्या सिरीजमध्ये अपेक्षित आहेत व्हिडिओ, त्याच्यानुसार आपण त्याच्यात बदल नक्कीच करू. तर सुरुवातीला chess हा शिकायचा का बरं, इथून खरा प्रश्न आहे. आता ज्याची त्याची आवड आहे. आता माझी मुलगी पण 7 वर्षाची आहे, तिला पण मी आधीमध्ये शिकवायचा प्रयत्न करतो, पण अद्याप तिला काय असं इतका रस आलेला नाही आहे. त्याच्यामुळं मारून मुटकून तुम्ही घरातल्या सगळ्याला chess शिकवा असं काय माझं म्हणणं नाही, पण ज्याला बाबा ह्या खेळाबद्दल क्युरियोसिटी आहे, शिकायची इच्छा आहे, त्याच्यासाठी सांगतो की chess शिकण्याचे फायदे म्हणलं तर आजकाल मोबाईलचं जे प्रचंड वेड आहे आबालवृद्धांना, लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसांना, तर बाबा मोबाईलच खेळायचा आहे तर इतर गेम खेळण्यापेक्षा मोबाईलवर पण आपण chess खेळू शकतो. म्हणजे त्यातल्या त्यात काहीतरी प्रॉडक्टिव्ह डोक्याला चालना देईल अशी गोष्ट आपण घडू शकतो. आणि ऑन the board, ज्याला OTB म्हणतो आपण, ऑन the board जर chess खेळत असतील तर तेवढाच मोबाईलचा वेळ आहे तो मुलांचा कमी होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे कॉन्सन्ट्रेशन. चेसमुळं निश्चितच कॉन्सन्ट्रेशन हे प्रचंड प्रमाणात वाढतं. आणि आजकाल माझ्या बघण्यातले तर नवीन पिढीचे सर्वच मुलं हे चंचल आहेत. 2 सेकंदसुद्धा एका जागेवर बसणं त्यांच्याच्याने शक्य होत नाही. त्यांच्यासाठी चेससारखा गेम हा आयडियल आहे. एका जागी इथं टिकून बसावं लागतं, विचार करावा लागतो, डोकं लावावं लागतं. त्याच्यामुळं हा सुद्धा एक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा चेसचा आहेच. <clears throat> त्याच्यानंतर निर्णय क्षमता म्हणलं तर आपण प्रत्येक गोष्टीत कॅल्क्युलेशन करत असतो, समोरच्याची चाल काय, त्याच्यावर आपण कसं प्रतिउत्तर देणार, तर ह्याच्यामुळं नकळतच निर्णय क्षमता पण डेव्हलप होते मुलांमध्ये किंवा जो कोणी खेळत होत्या प्रत्येकामध्ये. आणि एक स्टडीमध्ये असं सांगितलेलं आहे की हिप्पोकॅम्पस, जर मी बरोबर उच्चार करत असेल तर, हा मेंदूचा जो भाग असतो ज्याच्यात कॅल्क्युलेशन किंवा निर्णय घेणे, एखाद्या प्रसंगाला सामोरे जाणे, प्रॉब्लेम सॉल्विंगशी संबंधित मेंदूचा जो भाग आहे तो chess आपण जितका जास्त खेळू तितका डेव्हलप होत जातो. तर ह्याच्यानंतर हारजीत जे आहे चेसमध्ये अर्थातच इतर खेळासारखे पण होतेच, पण चेसमधले पराभव हे फार फाईन मार्जिन, एकदम छोट्या चुकीमुळे होऊ शकतात. त्याच्यामुळं हारजीत पचवण्याची शक्ती पण इतर खेळासारखी chess खेळल्यामुळे सुद्धा डेव्हलप होते. आणि दुसरी गोष्ट काय, ह्याला फार कमी भांडवल लागतं. हा तरी एक स्टँडर्ड बोर्ड आहे, ह्याच्याबद्दल पण मी बोलीन. त्याच्यामुळं फार काय तुम्हाला बाकी खेळासारखं बाबा किट घेतलं किंवा त्याला ग्राउंडच पाहिजे तसा काही विषय नाही. आणि chess हा एकमेव असा जागतिक खेळ असेल की जो ऑन the board खेळला किंवा मोबाईलवर जरी खेळला त्याचे तरी त्याचं स्वरूप जे आहे ते बदलत नाही. ठीक आहे. तर ह्याच्यानंतर अकॅडमिकमध्ये ज्या बऱ्याच लोकांना आता खेळ पण खेळायचा तर असंच खेळायचं की आमच्या मुलांना अभ्यासात त्याचा फायदा होईल असा अप्रोच असतो. हा अप्रोच चुकीचा आहे मला वाटतं. तरीसुद्धा बरेचसे जे स्टडी झालेत अमेरिकेत वगैरे त्याच्यामध्ये हे दिसून आले की 70% increase in overall अकॅडमिक्स म्हणजे 17% कामगिरीमध्ये सुधार दिसलेला आहे मुलांच्या, जे चेस खेळतात त्यांचा इतर मुलांच्या तुलनेमध्ये. तर असे अकॅडमिक पण फायदे आहेत चेस खेळायचे. आणि हे भारतामध्ये आणि जगामध्ये सुद्धा चेस इन स्कूल, खास करून आपल्या इथं तामिळनाडू राज्यामध्ये हा उपक्रम राबवला जातो. तर चेस इन स्कूल सारखे जे उपक्रम आहेत त्याचा सुद्धा फार सकारात्मक फरक त्या त्या शाळांना जाणवलेला आहे, हे <clears throat> बऱ्याच जणांनी अनुभवातून सांगितलेलं आहे. तर आता ही इंट्रोडक्टरी सिरीज असल्यामुळं बोजड फार काय नियम वगैरे सांगायला जाणार नाही मी. तर सगळ्यात आधी मी सजेस्ट करेन की जर तुम्हाला चेस शिकायचा असेल किंवा नसेल, पण घरामध्ये लहान मूल तुमचं असेल, कोणी घरात लहान सदस्य असेल, त्याला फक्त क्युरियोसिटी निर्माण करायची, शिकेल न शिकेल तो पुढचा भाग आहे. तर हा स्टँडर्ड बोर्ड असतो, टुर्नामेंटला वापरला जातो जनरली सगळीकडं. फक्त वर्ल्ड चॅम्पियनशिपला वगैरे जे लाकडी टेबल वापरतात ते इतर आपल्या इतर टुर्नामेंटला वापरत नाही. तर हा बोर्ड आहे, तो बोर्ड तुम्ही घ्यावा हे मी सजेस्ट करेन, कारण मी स्वतः प्रोफेशनल कोचिंग वगैरे कुठंच घेतलेली नाही आहे. त्याच्यामुळं असा पण बोर्ड असतो हे कळायला मला 10वीच्या सुट्ट्यात ज्यावेळेस मी सोलापूरला गेलो होतो त्यावेळेस पहिली टुर्नामेंट माझ्या बघण्यात आली, त्यावेळेस मला हे असे एकदम मोठे जे आहेत, म्हणजे विहिरीत पोहणाऱ्याला असं कुठंतरी नदीत वगैरे टाकल्यासारखं होतं, तसं एकदम आवाक्याबाहेरचा बोर्ड आणि हे मोहरे वाटत होते. त्याच्यामुळे तुम्ही हा आता मुद्दामून मी लिंक वगैरे ह्याची काय टाकत नाही, जर तुम्हाला इच्छा असेल हा बोर्ड मी कुठून घेतलेला आहे त्याची लिंक मी जर तुम्ही कॉमेंट टाकली की बाबा मला पाहिजे लिंक तर देतो, कारण काय विनाकारण कोणाला हा व्यावसायिक ह्याच्यासाठी केलेला व्हिडिओ आहे असं वाटायला नको लिंक वगैरे देऊन आधीच बायोमध्ये. त्याच्यामुळं हा जो बोर्ड आहे स्टँडर्ड बोर्ड साधारण 600-700 रुपयाला मिळतो, हा तुम्ही घ्या. हा कोणी खेळलं जरी नाही, घरातल्या हॉलमध्ये टेबलवर जरी मांडून ठेवला तरी फार सुंदर दिसतो. आणि ह्याच्या एकदा नजरेत तुमचा आवाका आला या बोर्डचा तर मग तुम्हाला चेसमध्ये कुठं अडचण येणार नाही. छोटे छोटे जे बोर्ड घेतो आपण असे प्लॅस्टिकचे किंवा ते ह्याच्या लोहचुंबकवर असणारे छोटे छोटे पॉकेटवाले, त्यात ती मजा नाही. स्टँडर्ड जी साईज आहे बोर्डची त्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही खेळताल त्यावेळेस निश्चितच रुची निर्माण व्हायला जास्तीत जास्त तुम्हाला मदत होईल. आता ह्या पहिल्या भागामध्ये दुसरी एकच गोष्ट फक्त सांगतो की बोर्ड कसा मांडायचा ह्याच्यावर बरेच लोकांचे तर्क वितर्क असतात. बऱ्याच लोकांना डोके फोडून सांगितलं तरी आपले जे गल्ली लेवलला किंवा गाव पातळीवर खेळणारे लोक आहेत ज्यांना ऑफिशियल नियम माहीत नाहीत ते हट्ट करून बसतात की नाही ना बोर्ड हा असाच मांडायचा असतो. त्याच्यासाठी एक मी थोडक्यात सांगतो या भागापुरतं, आणि आजचा भाग मग आपण इथं थांबूया.
तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जर तुमच्या बोर्डवर ऑलरेडी हे व्हाईट आणि ब्लॅक लिहिलेलं असेल तर विचार करायचा काय विषयच नाही. पण जर नसेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे उजव्या हाताच्या कोपऱ्याला तुमचं कायम हे व्हाईट स्क्वेअर आलं पाहिजे, म्हणजे पांढरं घर आलं पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर हा क्रम एकदा बघून घेऊ आपण. हत्ती, घोडा, ते पुढच्या भागात आपण सांगूच आहे. हत्ती, घोडा, उंट, राजा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याला इंग्लिशमध्ये क्वीन म्हणतात, पण मराठीत हा प्रधान किंवा वजीर. तर पांढरा वजीर पांढऱ्यात आणि काळा वजीर काळ्यात, ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची. तर आज हा इंट्रोडक्टरी भागामध्ये एवढंच आपण कव्हर करूया. पुढच्या भागात काय कव्हर करायला पाहिजे, तुमच्या सूचना असतील तर नक्की कळवा. धन्यवाद.